शिट, अजून कशी आली नाही?
विशाल.
अगे ये, बस बस.
हा.
तोंडाला बांध, तोंडाला बांध ती फडक.
फडक फडक काय हे? स्टोल आहे ना?
हा तीच तीच बांध लवकर.
बांधते परत. एवढा काय घाबरतोयस?
मामा.
काय?
अगं आमचा मामा आहे तिकडं.
काय? अरे ते इकडेच यायला लागलेत.
काय मेलो आता.
ए पोरा.
बोला.
आयला पोरगा आहे का पोरगी आहे?
बोला की काय काम आहे?
ह्यो दवाखाना कुठं आला?
काय माहित नाही हो.
तुमचा आवाज कुठं तर बघितल्यासारखा वाटतोय.
मी पण तुमचा चेहरा कुठेतरी ऐकल्यासारखा वाटतोय.
आ?
ए चिकन्या चल ना.
ए हो तिकडे.
ए चिकन्या चल ना.
ए हो तिकडे.
मामांची चांगलीच गंमत केलीस तू.
बरोबर हसू नको, बांध आता तरी.
हा बांधते.
बस बस.
च्या माईला कोणाला पत्ता विचारायचं बी अवघड झालं या. ओय ह्यो दवाखाना कुठं आहे?
म- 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 न- नाही म- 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 नाही नाही म- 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 न- न- नाही म- म- माहित नाही.
माग मेन रोडला? महात्मा गांधी चौक? म- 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 माकडा ब- फुकटचा वेगा माकडा म- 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 मचा पाडा लावलायस. आज काही एक सवच घावना झालं या.
आवडला ना तुला ड्रेस?
हो छान आहे.
दादा किती रुपये झाले?
फक्त दोन हजार झाले.
दोन हजार. दोन हजार? आईच्या गावात कर्जात येणार मी अशाने.
काय?
हा काय नाही काय नाही, तुला एकच ड्रेस बास का आणि एखादा ड्रेस घेणार आहेस असं म्हटलं.
हैया खरंच मी पण हेच म्हणणार होते. दादा मला अजून एक ड्रेस दाखवा.
हैला हिला गंमत केलेली पण कळना, लगेच दुसरा ड्रेस घ्यायला लागली. ओ राहू दे राहू दे, हे एक ड्रेस बास की परत घे. हा
नाही मला आत्ताच घ्यायचंय. ह्या ड्रेसवर मॅचिंगचं चप्पल नाही माझ्याकडं. माझ्या कलेक्शन मध्ये ज्या कलरचे चप्पल आहेत ना त्याचा ड्रेस घेऊया आपण.
हा मग ही मागे देऊया. हे घे मागे.
नाही नाही नाही.
अगं हे जो मॅचिंग चप्पल नाही ना, काय?
मग घेऊया की आपण. हा दादा चला तुम्ही मला ड्रेस दाखवा.
लुट गए हा लुट गए के लुट गए हम तेरी मोहब्बत में.
दादा एकदम भारीतला ड्रेस दाखवा, पाच सहा हजार पर्यंत.
पाच सहा हजार? अं, तुझा खर्च लागला वाढू, सांग किती मी कर्ज काढू.
ओ एक बन्यान दाखवा.
हिला मामा इकडं पण आलं वाटतं.
हा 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 पुतळा आहे का काय?
आयला कसलं कसलं पुतळा आले ती, टिकटू जिवंत वाटते ती.
आमच्या दुकानात तुमचं स्वागत आहे.
बर बर, ए आय वाटतं, ए I A I. हा हा हा, तू तू आईला, आईला मारा शिकवलंय वाटतं, हुशार दिसतीस की. काय कमाल आहे. नमस्कार दादा, आमच्या दुकानात तुमचे स्वागत आहे. नमस्कार. अहो बोला काहीतरी. होय, आयले मग काय वाटतं. हं? अ, हं. त्या मॅडम बोलतात का बघतो. नमस्कार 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 म्हटलं मॅडम.
आमच्या दुकानात तुमचे स्वागत आहे.
आयला फुल चेडी आली आहे वाटतं. ये द्या द्या हात द्या. हा हा. अयो अयो अयो, sorry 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 madam, sorry, पाय पडतो, कुणाला सांगू नका मॅडम. सॉरी सॉरी, हा सॉरी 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 बाबा, सॉरी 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 दादा, सॉरी सॉरी सॉरी.
नालायका हो तिकडं.
चला आपण बिल करूया.
हा चला. विशाल, घेतलाय मी ड्रेस, चल पैसे दे त्यांचे. विशाल, अरे काय झालं, भर ना बिल, मला अजून चप्पल पण घ्यायचंय. असं का उभा राहिलायस, काय झालंय तुला?
त्याला कापर भरलं या.
मामा,
ओ थांबा की माझं पैसे द्या. शिट, आता पैसे कोण देणार माझं?
पैसे माझा भाचा देणार.
कोण बादचा?
हे काय, हाय कुठं गेला? बेन पळालं वाटतं, मी पण जातो.
ए थांबा, चार हजार रुपये द्या माझं.
कुठलं चार हजार रुपये?
तुमच्या बादशाने खरेदी केल्या त्याचं.
तो माझा भाचाच नाही.
गप पैसे देतोस का बाउन्सरला बोलू?
नाही देत.
हो बाउन्सर इकडे
हं, काय बाउन्सर बिन्सर.
काय झालं मालक?
पैसे दे ना, उचला याला.
ओय, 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 सोड, अरे सोड, सोड. आय, देतो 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 देतो, सोड सोड, देतो. नाही कुठं म्हटलंय मी. आ, विसल्या भुरट्या, तू माझ्या हातातनं मेलायसच आता.
अगं तुला जरा तरी काय अक्कल, मामा होतं तिथे आणि विषयाला विषयाला का मारतालेस?
मला काय माहित मामा येतील तिथं.
इकडे तिकडे बघायच नाही मग काय शॉपिंग करायला लागली की पाक भान हरपतंय तुझं, भुलतेस म्हण की पाक.
जा, तू सारखं गावतोयस मला, मी नाही बोलणार तुझ्यावर. गट्टी फू.
अगं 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 राग मान नको, असंच म्हटलं. अय, ऐक की आईला एवढी शॉपिंग करून पण बोलणार नाही.
अरे सदा काय सांगतोयस ही?
अगं तायडे, माझ्या डोळ्यानं बघितलंय मी, विसल्या एका बायवर फिरतोय, तिला कापड काय देतोय, मला बघितल्यावर पैसे न देताच पळून गेला. माझ्या खिशातलं चार हजार रुपये घेतलं त्या दुकानदारानं.
गप तू, तुला पैशाची पडल्या वय? मला आधी सांग ती बाई कोण होती?
आलाय बघ, त्यालाच विचार.
विश्ल्या, कुठल्या बाईला घेऊन फिरतोयस? कोण बाई आहे ती सांग.
अगं आहे ती बाय नव्हती.
बाय नव्हती मग काय बाबा होता का काय? अरे एक वेळ बाय परवडली पण बाबा.
अहो का बसा, तस काय नाही बाबा, बाय नव्हती म्हणजे ती मुलगी होती. आमचं प्रेम आहे एकमेकावर, लगीन करणार आहे आम्ही.
काय?
हाण हाण त्याला, हाण.
अरे वा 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 वा, शेवटी तू लगीन करायचं मनावर घेतलंस, देवच पावला.
हा?
मला बी आता काम जमाना झालंय. बरं कसली पोरगी आहे? बोलू की तिला घरला, मला बघायची आहे तिला.
हा उद्या बोलतो आहे.
ती जाऊ दे, मला चार हजार रुपये द्या.
हा हा दे येते की भाड्या, काय सारखं चार हजार चार हजार लावलंयस.
आता आयडे गाडीचा हप्ता भरायसाठी ठेवले मी पैसे.
बरं दे येते तुला, उद्या पोरगीला घेऊन ये बरं का.
बर बर नक्की येतो उद्या.
हा
ए नाही बाबा, मी तुझ्या घरी का येऊ?
अगं आमच्या आईला तुला बघायचं आहे म्हणून बोलवलंय तुला घरी. चल.
न- नाही बाबा, मला भीती वाटतेय.
अगं भ्यायचं काय त्यात?
अरे तुझ्या आई लय डेंजर आहे, मला घरी बोलवून जर मारलं तर?
खुळी आहेस काय तू? मी आहे, चल. नाही मारत.
नमस्कार आई.
ही होय पोरगी.
हा चांगलं आहे का नाही?
अरे माकडा तोंडाचं सोडल्याशिवाय मला कसं कळल?
अरे हो, सोड सोड तोंडाच.
हा वा, सुंदर आहे मुलगी.
हा म्हणजे तुला आवडली? येस.
नाही चेक करू दे की.
काय चेक करते?
ही किती?
अ, दोन.
ही
अ, सात.
ही काय चेक करतेस?
अरे डोळं चांगलं आहेत का बघितलं? आ कर ग.
आ
एक दोन तीन चार.
काय बोलतेस?
अरे दात सगळे आहेत का बघितलं?
कुर्र, ऐक.
हाय ते हाय ते, कान बी चांगला आहे ती. जरा चालून दाखव ग. हा पाय बी सरळ आहे ती.
आय आतनं लोकांनी गोळा पण आणून देऊ का तुला?
कशाला?
गोळा फेक पण करते का बघ की, हिला भरती करायची ना का?
अरे माकडा, सगळं नीट आहे का चेक करायला नको का? चांगलं आहे पोरगी, मला हीच पोरगी सून म्हणून पाहिजे.
पण अ, माझ्या घरी विचारलं पाहिजे आधी.
काळजी करू नको, माझं पोरग लाखात आहे काय, तुझ्या घरचे नाही म्हणणार नाहीत.
हे बघ पोरा, आम्ही आमच्या मुलीला कधीच काय कमी पडू दिलेलं नाही.
मी पण काय कमी पडू दिलेला काय नाही काय नाही, बोला बोला.
हं? अजून पुढं ऐक, आमच्या खानदानात कुणालाच ब्लड प्रेशर नाही, डायबिटीज नाही, त्यामुळे आम्ही आमची मुलगी एका तंदुरुस्त आणि निरोगी मुलालाच देणार आहे.
एवढंच मी मग मी आहे की तंदुरुस्त निरोगी हे बघ.
आ, असं नाही, अगोदर रक्ताच्या तपासण्या करून रिपोर्ट घेऊन ये, काय कमी आहे नाही ते सगळं ब्लड रिपोर्ट मध्ये कळल.
बरं बरं चालतंय, आणतो ब्लड रिपोर्ट.
हा
येतो उद्या.
हा हा या.
येऊ का सासूबाई?
हा.
संपत चपटे कोण आहे?
मीच आहे, मीच आहे, आलो आलो.
या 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 या, शिस्त शिस्त या.
तुला काय झालं रे? रक्त चेक कराय.
मला काय झालेलं नाही, लगीन ठरले म्हणजे ठरणार आहे. पुरी घरच्यांनी सांगितले ब्लड रिपोर्ट घेऊन या, हातात तसलंच बघते ती, कुंडली बिंडली सगळं बंद झालं.
बर बर.
तुमचं काय?
आमचं काय नाही.
I I I I I I माकडा वाटीभर रगत काढलं.
हो मामा, तुमच्यात होतं का तरी वाटीभर रगत?
गप माकडा, चेष्टा करतोय मी, कासाडी बरं होतं.
<laughs> जावा जावा, पुढे बघून जावा धडाकचीला. कोणाचा नंबर आहे आता?
इथं कोण दिसतोय पुढं?
नाही.
मग माझाच आहे की.
पांडू दपाटे.
मला दोन द्या.
काय अरे माकडा आहे का हॉटेल आहे बी?
धपाटी?
दवाखाना येऊ.
मग ती धपाटे काय म्हणते ती?
अरे ते नाव आहे माझं पांडू धपाटे.
हा, मला वाटलं दही धपाटे.
माकडा हाजीर बोलू नको.
हा जावा की मग, इथं काय धपाटे घालता येईल.
तुझ्या
जावा जावा.
धपाटे या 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 धपाटे या.
धपाटे. हॅलो, बोल की बाबा.
अय विश्ल्या बाबा, काय करतोयस?
अरे बाबा, रक्त चेक करा आलोय दवाखान्यात.
हा, काय झालं तुला? कसले टेस्ट करतोयस?
अरे सगळ्याच टेस्ट करायला आलोय.
vishal thombare.
आलो आलो बाबा, परत करतो फोन तुला, ठेवू का?
बर बर चालतंय, ओके.
या या विशाल या या.
होय, येऊ का डॉक्टर?
जाऊ का कुठे? अजून रक्त कुठे चेक केलंय?
बरं डॉक्टर, सगळ्या तपासण्या करता ना तुम्ही?
होय होय, नवीन सोय वापरतो आम्ही, काय काळजी करू नका.
पहिला डॉक्टर बाहेर आहे काय?
बोला.
सगळ्या तपासण्या करता का म्हटलं?
होय, सगळ्या तपासण्या करतो आम्ही.
बरं बरं.
या, रक्त घेऊया तुमचं.
हा.
झालं झालं झालं. ही जरा बाटलीत घ्या सॅम्पल आणि नाव टाका vishal thombare. उद्या या, रिपोर्ट देतो.
बरोबर चालतंय.
हा.
आईला आता काशीगावला जायला इष्ट आहे का नाही कोणास ठाऊक. ओ मामा, इष्ट आहे का काशीगावला आता?
चार किलोमीटर चालत जा की, पाय काय मोडली ती.
आईला म्हातार नाही खबाड दिसते वाटतं. मामा, इष्टी का आहे काशीगावला?
एस टीचा संप आहे, रिक्षाने गेलं पाहिजे.
मग रिक्षा कुठं लागते?
साईडला लागतात बघा तिथं.
ओ दादा, काशीगावला किती रुपये घेणार?
शीटवर जायचं असलं तर चाळीस रुपये घेणार आणि स्पेशल पाहिजे असली तर एकशे वीस रुपये घेणार.
शंभर रुपयात घ्या की स्पेशल.
ए नाही नाही, परवडत नाही, जा तू.
अहो घ्या की शंभर रुपये.
बर बर, बस बस.
चला.
आईला लयच उशीर झालाय, कवा याची गाडी ही.
ओय थांबा इथं, थांबा थांबा जरा, थांबा थांबा थांबा, काम आहे जरा. कुठे जाणार आहे?
कासेगावला.
बघा इष्टीचा संप आहे, वाहनं बी बंद आहे सगळी.
होय अहो, जायची पंचायत झाली नव्हता.
मी सोडतो तुम्हाला, पन्नास रुपये द्या मला.
लय उपकार होतील बघा.
हा चला, बसा बसा रिक्षात बसा.
अरे कोण आहे येऊ?
ए, मित्र आहे माझा, येणार आहे माझ्यावर.
बर बर बस बस. जाऊन दे का?
जाऊ दे. ए, थांबा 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 इथे थांबा, आलोच.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
हा आईला काय करायला लागला ह्यो? आता ह्यो कोण?
ए, हे पण मित्रच आहे.
बर बर बसा बसा.
जरा मोठा आहे वयाने मित्र.
बर बर बस.
जाऊ दे. चला काशीगाव काशीगाव काशीगाव.
अरे कान सोड, काय करतोस कान धरून?
ए, काय नाही काय मर होतं का. जाऊ दे चला.
अरे देवा, आज एस टीचा संप आहे वाटते, वडापची पण गाडी येईना.
अय, थांबा थांबा इथं थांबा इथं थांबा इथं थांबा थांबा थांबा.
आता काय झालं?
आलो आलो.
आता ह्यो पण मित्रच असेल ना तुझा?
नाही नाही, हे माझे बांधव आहेत.
बर बर बसा.
ते नव्हे, आपण बांधव कसं काय? तुमचे पण आडनाव कातरनामे आहे का?
नाही, माझे चुना लावे आहे.
मग आपण बांधव कसं काय?
भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. तसं तुम्ही बांधव झाला ना.
<laughs> तुम्ही फार विनोदी आहात बुवा.
तुम्ही पण फार भडजी आहात बुवा.
आ?
का काय नाही.
ए उतरा, स्टॉप आलाय.
ए शंभर रुपये घे.
दोन मिनिटं, पन्नास पन्नास द्या.
धन्यवाद.
माकडा स्पेशल गाडी करून आलायस आणि पन्नास पन्नास ने शिटा घेतल्या देसवी.
होय,
स्वतः फुकट बसून आलास आणि वरनं पन्नास रुपये कमी वी.
होय, this is business.
तुझ्या तर
अय विश्ले भावा, अरे रक्त चेक करायला गेला होतास, आजारीस का काय?
काय रे भावा? अरे आजारी नाही, पूजेच्या आईने सांगितलं त्याला तंदुरुस्त आणि निरोग जावाय पाहिजे, त्यासाठी गेलो होतो ब्लड टेस्ट कराय.
बर,
विशाल,
काय अय काय काय तिकडे.
काय नाही काय
ब्लड टेस्ट केलीस का? आई विचारत होती.
हा टेस्ट केली त्या, पण रिपोर्ट आणलेला नाही अजून, उद्या जाणार आहे ना. हा बाबा, उद्या ब्लड रिपोर्ट आणायचा जायचा आहे, तू येणार का तुझी टू व्हीलर घेऊन?
चालतंय, येतो की. ती ना किती वेळ वाजता जायचं
अय बाबा, इकडे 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 आपण दोघं जायचं आहे, टू व्हीलर आण तुझी, बरं का?
अरे काय झालंय माहिती भावा, टू व्हीलर पंक्चर आहे रे माझी, पंक्चर काढलेलं नाही.
असं झालं बी.
होय होय.
अरे अरे हिलाच घेऊन जायचं होता.
हा काढलाय पंक्चर भावा, पप्पाने सकाळीच पंक्चर काढलाय.
काढलाय काय? बरं नाही नाही, आपण दोघं जायचं.
ए पंक्चर आहे भावा,
लात घालेल पंक्चर आहे मला. चल
जाऊया जाऊया.
या
डॉक्टर रिपोर्ट काय आला माझा?
कंपाऊंडर रिपोर्ट आणा.
हा हा, संपत चपटे. हा इधर.
हा, काळजी करण्यासारखं काय नाही, फक्त कॅल्शियम कमी आहे. एक बाटली लिहून देतो.
बाटली आहे माझ्याकडे.
कसली बाटली?
चपटी.
अरे दारुड्या, तसली बाटली नव, कॅल्शियमची बाटली ती घ्या, आठ दिवसात फरक पडतोय. बाकी सगळे रिपोर्ट ओके आहेत. शंभर वर्ष काय होणार नाही तुम्हाला.
काय शंभर वर्ष जगणार मी? Yes yes.
ही जरा जावा,
ए म्हाताऱ्या पुढे बघ की मरशील थटून.
माकडा शंभर वर्ष जगणार आहे मी.
आई
हे रिपोर्ट दे. हो नो, कॅन्सर.
काय झालं डॉक्टर? डॉक्टर तुम्ही डॉक्टर असून तब्येतीची काळजी घेत नाही, कॅन्सर झाला तुम्हाला.
अरे यासने नाही, तुला कॅन्सर झालाय.
दोन महिन्यात मारणार आहेस तू.
बाबा काय झालंय?
काळजी घ्या, जपा जीवाला.
आता काय जपा, दोन महिन्याला मरणार आहे मी डॉक्टर.
असू दे असू दे. बाबा वाईट झालं.
बाबा आता पूजाच्या घरी जाऊन कुठल्या तोंडाने सांगू की मला कॅन्सर आहे म्हणून?
सांगायची गरज नाही बाबा, मी सगळ्या व्हॉट्सअप ग्रुप वरती मेसेज टाकलाय तुला कॅन्सर झाला म्हणून.
काय सापरिया, तुला कोणी सांगितलं?
होय बाबा.
कोणी सांगितलं? सगळ्या गाव प्रसाद व्हायला तुझ्या आलाय का?
गप गप. तरी बरं मी अगोदरच तपासण्या करायला लावल्या म्हणून. त्या पोरासंग लगीन केलं असतंस तर दोन महिन्यात विधवा झाली असतीस. कळलं ना तुला आता त्याला कॅन्सर आहे म्हणून?
पण मी नाही राहू शकत आई त्याच्याशिवाय.
गप बस पोरी, आता त्या विश्ल्याभर लगीन करायचा विचार मनात न काढून टाक. तुला आधीच सांगितलं होतं ती पोरग चांगलं नाही म्हणून. गप.
ए विश्ल्या, अरे काय झालं रे तुला?
विसल्या, तुला काय खाऊ वाटतंय सांग, मी आणतो.
शेवटची इच्छा विचारा.
शेवटची इच्छा काय आहे तुझी?
अरे माकडा, मरणार टपलाशी माझ्या.
अरे डॉक्टरांनी दोन महिन्याची मुदत दिली तुला.
अरे मग दोन महिने तर जगणार आहे का? शांतवाणी जगू दे मला.
दोन महिने फक्त.
अरे माझ्या सोन्या रे, अरे तुला काय झालं रे? काल परवा फोनवर बोललास की रे, तवर कसला आजार झाला रे?
ए मावशी ग बस, उगाच काय वर घालू नको, मेलेला नाही मी, जिवंत आहे अजून. ओ काय जावा, माणसं गोळा झाली, कशाला काय वर घातला तेवढा. हाय ओके.
सुखी राहा.
अरे पोरा, पूजाचं लग्न झालं.
काय? पूजा!
अरे पोरा!
जावय बापू, काळजी घ्या माझ्या पोरीची.
हो घेतो सासूबाई.
पूजा!
विशाल!
पूजा, मला कॅन्सर आहे म्हटल्यावर तुम्हाला सोडून दिलंस, मी दुसऱ्यावर लग्न केलंस.
नाही विशाल, आईनं मला तिची शपथ घातलेली म्हणून मी लग्न केलं.
बर ठीक आहे, जाऊ दे. मी दोन महिन्याचं सुट्टी आहे, तू राहा लग्न करू चुकी. जातो मी, अलविदा, टाटा, गुड बाय. भावा काय टेन्शन घेऊ नको, मी आईची काळजी घ्यायला. बरोबर.
तू अशी गद्दारा.
भावा तू तर जाशील मरून, मग हिची काळजी कोण घेणार, म्हणून मी लगीन केलं हिच्यावर. खरंच मी भावा किती चांगला आहे भावा. रावा सुखी रावा. Okay, I love you.
Vishal Thombare.
Doctor तुम्ही?
एक घोटाळा झाला तुमच्या रिपोर्टमध्ये, ती सांगायला आलोय.
कसला घोटाळा झालाय?
तुम्हाला कॅन्सर नाही, तुम्ही एकदम निरोगी आहे.
डॉक्टर काय आधी का चुकीचा रिपोर्ट दिला तुम्ही?
अहो रिपोर्ट बरोबरच आहे, कॅन्सर आहे.
कॅन्सर आहे
पण तुम्हाला नाही, तुमच्यावर आलेल्या म्हाताऱ्याला आहे. ह्या टरक्यान चुकून तुमच्या रिपोर्टवर म्हाताऱ्याचं नाव टाकलं आणि म्हाताऱ्याच्या रिपोर्टवर तुमचं नाव टाकलं.
<laughs> जरा मिस्टेक झाली, सॉरी बरं का.
अरे जरा मिस्टेक झाली, तुझ्यामुळे लगीन मोडलं माझं. नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.